Employees Cooperative Credit Society Mumbai यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार कोल्हापूर जिल्हा कागल तालुका बाचणी येथील न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक अनिल खामकर यांचे राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा संस्थेतर्फे क्लार्क किरण पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक शिक्षक V D Patil, R V Patil तसेच एस सी कांबळे यांची शुभेच्छापर भाषणे झाली.
मीडिया क्षेत्र में लोकतंत्र की काफ़ी पहचान है. New high school junior college Basni के प्राचार्य आदरणीय खामकर सर जी ने अब तक यह डामाडोल अच्छी तरह से यहाँ पर संभाला है. Secondary school employees coop credit society limited Mumbai इनकी ओर से पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटिल आदर्श शिक्षक पुरस्कार उन्हें यहाँ पर प्राप्त हुआ है. और यह जो पुरस्कार का यहाँ पर स्वरूप है, फुलदानी और यहाँ पर पहनावा देकर और स्मृति चिन्ह देकर उन्हें यहाँ पर गौरव करने के लिए मैं यहाँ पर आह्वान करता हूँ हमारे स्कूल के क्लर्क आदरणीय के बी पाटिल सर जी को.
आज आपल्या शाळेचे प्राचार्य श्रीयुत ए आर खामकर सर यांचं शाळेच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत अविरत कार्याबद्दल अगदी राज्य लेवलचा पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार आदरणीय खामकर सर यांना मिळाला, तर त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी लॉर्ड बुद्धा चॅनल यांच्या वतीनं श्रीयुत एम डी कांबळे साहेब या ठिकाणी आलेत, तर त्याबद्दल आपल्या प्रशालेच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि हा स हा हा जो सत्कार आहे तर त्याबद्दल आपल्या शाळेचे ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्रीयुत एस सी कांबळे सर यांनी प्रास्ताविक करावं असं त्यांना मी विनंती करतो.
स्कूल ज्युनियर कॉलेज बाचणीच्या वतीनं न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य यांचा जो आज सत्कार झाला, त्याच्या पाठीमागचे कारण असं की शाळा एकोणीसशे ब्याण्णवपासून जी स्थापना झाली त्यापासून शाळेचा आलेख वाढता आणि विद्यार्थी संख्या अत्यंत चांगल्या पद्धतीने ठेवून जवळजवळ राष्ट्रीय लेवलला आणि नॅशनल लेवलला आपल्या न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी सहभाग करण्यात मान्य ए आर खामकर सरांचा सिंहाचा वाटा आहे. बाचणी पंचक्रोशीमध्ये इयत्ता पाचवी ते दहावी असे जो पाचवी ते दहावीपर्यंत बघितलं तर पाचवी, आठवी, नववी, दहावी दोन दोन तुकड्या जवळजवळ चारशे ते साडेचारशे विद्यार्थी न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना शैक्षणिक धोरणामध्ये चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्यापाठीमागं माननीय खामकर सरांचा सिंहाचा वाटा आहे आणि आदर्श क्रीडा मंडळ बाचणीमध्ये स्थापन करण्यामध्ये सुद्धा माननीय प्राचार्य ए आर खामकर सरांचा सिंहाचा वाटा आहे. अशा अनेक चांगले खेळाडू विद्यार्थी या शिक्षण संकुलामध्ये घडवलेला आहे, त्याबद्दल आज आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न केलेला आहे.
ज्ञानदीप शिक्षण संस्था संचलित न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेज बाचणीच्या वतीनं मला जो Secondary School Employees Cooperative Credit Society Limited Mumbai यांचा डॉक्टर पद्मभूषण भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल शाळेच्या वतीने सत्कार केलेला आहे. या सत्कारा या सत्कार मिळण्या कामी आपल्या शाळेत सर्व शिक्षक, शिक्षित कर्मचारी, आपल्या ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक सेक्रेटरी, खजानीस या सर्वांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. या पंचक्रोशीमधील लोकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वास पात्र राहून आपण जे कार्य केलं आहे त्या कार्याची दखल या संस्थेला पन्नास वर्ष झाल झालेले आहेत, त्यावेळी त्यांनी दखल घेतली. याबद्दल मी त्या या संस्थेचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत पाटील साहेब, त्या सर्व स त्यांचं संचालक मंडळ यांचा मी पूर्णपणे आभारी आहे. तसेच माझ्या शाळेत शिक्षक, शिक्षक कर्मचारी, विद्यार्थी यांनी ज त्या त्याचबरोबर हे सर्व पालक, या पालकांनी आपल्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल पालकांसुद्धा मी या ठिकाणी आणि संस्थेचा आभार मानतो.